काय म्हणता गणेशराव?
कोण होती?
तब्येत सुधारली वाटते?
येळकोट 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 येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
आजचं हे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करतो आहे. त्यानिमित्त आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहोत. आपणा सर्वांना माहीतच आहे की धनगर समाज हा रानोवणी भटकणारा समाज आहे. तेव्हा STमध्ये आरक्षण मिळण्यासाठी आम्ही गेल्या 50 वर्षापासून लढा देत आहे, परंतु आमची मागणी ही तशीच प्रलंबित आहे. तर आता परत एकदा आम्ही सरकारला एक त्यांना मोठं सूचना देतो आहे संपूर्ण महाराष्ट्रभर की आम्हाला जर आरक्षण हे आम्हाला पाहिजेच आहे आणि त्यासाठी आपण ज्या ज्या कमिटमेंट्स आम्हाला केल्या होत्या त्या आपण आपल्या या कार्यकाळामध्ये पूर्ण कराव्यात आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहे. आमच्या बऱ्याच मागण्या आहेत. यामध्ये आम्ही 2-3 मागण्या आपल्या मुख्यत्वे आहेत की जे आमचे मेंढपाळ आहेत त्यांना आरक्षण मिळावं, त्यांना चांगला संरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्हाला आपलं जे सरकारकडून आम्हाला म्हणजे एक निधी आमच्या समाजासाठी मोठा उपलब्ध झाला पाहिजे, यासाठी आम्ही हे आरक्षण करतो आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.